धनगर समाजाचे प्रश्न घेऊन समस्या घेऊन धनगर समाजाला एस टीच्या सवलती मिळाव्यात एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी दीपक भाऊ बोराडे यांचं उपोषण सुरू झालेलं आहे ते वेगळ्या वेगळ्या पक्षाचे किंवा वेगळे जरी असले तर आमचे मित्र आहेत सगळ्यांचे समाजाचा प्रश्न आहे धनगर समाजाचे न्याय मागण्या आहेत धनगर समाजाची मुलं शिकली पाहिजेत आय एस आय पी एस कलेक्टर झाली पाहिजेत तहसीलदार बी डीओ झाली पाहिजेत त्यांना एस टीच्या सवलती मिळाल्या पाहिजेत त्यासाठी दीपक भाऊने हा लढा पुढे केलेला आहे आमचा त्याला शंभर टक्के पाठिंबा आहे मागच्याही काळामध्ये ज्या वेळाला आंदोलन झालं धनगर समाजानं आंदोलन केलं त्यावेळाला पोलीस प्रशासन किंवा एस डी एम आहेत इथलचे आर डी सी आहेत ते आंदोलनकर्त्यांना भेटायला आले नाही आणि आंदोलन चिघळलं गुन्हे दाखल झाले मी प्रशासनाला जिल्हा अधिकाऱ्यांना एसपीना सांगितलं की तुमच्यामुळं आंदोलन चिन्ह म्हणजे विधानसभेत सभागृहात बोललो मी आणि तुम्ही जर खाली गेले असते थोडा प्रोटोकॉल बाजूला ठेवून तर काय बिघडलं असतं आर डी सीला काय झालं नाही जायला ते गुन्हे दाखल झाले त्याच्यात मी धनगर समाजाची बाजू घेतली विधानसभेत भूमिका मांडली आणि त्याच वेळाला पाठिंबा जाहीर केला आहे आजही माझा पाठिंबा आहे म्हणूनच मी इथं आलेलो आहे माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब माननीय राम शिंदे आहेत आमचे सभापती आहेत विधान परिषदेचे गोपीचंद पडळकर धनगर समाजाचे नेते आहेत यांच्या त्यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून धनगर समाजाच्या या न्याय मागण्याच्या संदर्भात आम्ही आवाज उठवू आणि या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मी समाजासोबत आहे